आपण आता पुन्हा एकदा झाकण काढून बघूया. भाजी छानपैकी तयार झाली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक आणखीन डाळी कढीपत्त्याची टाकायची, म्हणजे त्याचा सुगंध चांगला येतो, आणि थोडीशी कोथिंबीर फिरवायची, म्हणजे आपली भाजी तयार होते. नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आता आज जी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे किंवा आपण पाहणार आहात ती आहे मुळ्याची आणि कांद्याची भाजी. त्यासाठी मी दोन मुळे जे आहे ते स्वच्छ साल काढून किसून घेतलेले आहेत. हा एक कांदा जो आहे हा मी छानपैकी किसून घेतलेला आहे. नंतर बघा हा हिंग घेतला, मीठ, हळद. याच्यामध्ये फक्त हळद घालत असतात, थोडीशी साखर, कारण आपण लिंबाचा रस पिळणार आहोत म्हणून साखर घेतली आहे. कोथिंबीर घेतली, दोन डहाळ्या कढीपत्ता घेतला आहे, लिंबू घेतलेले आहे, मिरच्या घेतल्या, जिरे घेतले आणि लिंबाचा रस घेतला आहे. एवढं सगळं साहित्य लागतं. आता या मुळ्यामध्ये जे आहे ना ते मुख्यत्वे vitamin C, vitamin A, fibre, calcium आणि पोटॅशियम सारखे जीवनसत्वे व खनिजे असतात, जे रोगप्रतिकार शक्ती वाढवतात, पचनास मदत करतात, हाडांना मजबूत करतात. असे अनेक फायदे या मुळ्याच्या भाजीमध्ये असतात. आता आपण रेसिपीकडे जाऊयात, आपण रेसिपी बघूयात. आता आपण गॅस पेटवून घेऊयात. पॉवर लहान केली आहे, कढई चांगली तापली. आपण त्याच्यामध्ये एक 1.5-2 चमचे तेल टाकूयात. तेल थोडं जास्त लागतं या भाजीला. पॉवर मोठी करूयात. तेल चांगलं तापलंय. आता आपण त्याच्यामध्ये मोहरी टाकूयात. मोहरी टाकून झाली की लागलीच आपल्याला त्याच्यामध्ये जिरे आणि बडीशोप टाकायची आहे. हे चांगलं तडतडलं की आपल्याला याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या. एक डाळी जी आहे कढीपत्त्याची ती टाकायची आहे. हे झालं की आपण त्याच्यामध्ये जो एक कांदा छोटा चिरून घेतलाय ना तो टाकायचा. कांदा एक 2 मिनिटं परतायचा फक्त. तर कांदा चांगला परतून झालाय बघा आपला. आता आपण याच्यामध्ये जे आहे ना थोडीशी कोथिंबीर टाकूयात चवीपुरती, सुरुवातीला हलवून घेऊयात. आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये हा जो 2 मुळे आपण किसून घेतलेत ना त्याचा किस टाकायचा आणि याला चांगलं फिरवून घ्यायचं तेलामध्ये. आपलं हे चांगलं हलवून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती एक 2 मिनिटं झाकण ठेवूयात आणि याला चांगली वाफ काढून घेऊयात.
2 मिनिटं झाले आहेत, आपण झाकण काढून पाहूयात. छानपैकी वाफ आली आहे बघा. आता ह्याच्यामध्ये एकदा हलवून घेऊयात आपण त्याला. तर ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जे आहे ते आपल्याला हिंग टाकायचं. एक अर्धा चमचा हिंग घेतला होता, तो हिंग टाकायचा. एक अर्धा चमचा आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं. कमी झालं तरी चालतं, पण नंतर तुम्हाला टाकता येतं. एकदा आपण त्याला हलवून घेऊयात. पुन्हा एकदा 2 मिनिटं वाफ येऊ देऊयात. एक 2 मिनिटं आणखीन झाकण ठेवून आपण वाफ करूयात. वाफ आली बघा चांगली. झाकण काढून घेऊयात. आता सगळ्यात पहिले याच्यामध्ये आपल्याला हळद अर्धा चमचा घेतली ती टाकायची. आपण याच्यामध्ये लाल तिखट पण टाकू शकता, पण मी टाकलेलं नाही आहे. नंतर हा लिंबाचा रस जो आहे हा एक अर्धा चमचा लिंबाचा रस घेतलाय तो, किंवा अर्धा लिंबू घेतलेला आहे ते, आणि एक चिमूटभर आपल्याला साखर टाकायची, कारण आपण लिंबू टाकलेला आहे. आपण याला एकदा पुन्हा हलवून घेऊयात चांगलं. घमघमाट तर खूप छान सुटला आहे. हळद कमी पडल्यास तुम्ही अजून हळद घालू शकता, कारण पिवळ्या रंगाची भाजी खूप छान दिसते. आपण तिखट पण टाकू शकता याच्यामध्ये. आपण याच्यामध्ये कांदा टाकल्यामुळे एक वेगळी चव येते. एक 2 मिनिटं आपण चांगली वाफ काढून घेऊया. आपण झाकण काढून पाहूयात. थोडी हळद कमी पडते म्हणून थोडीशी मी हळद टाकतोय, चिमूटभर हळद टाकायची आणखीन. आपण पुन्हा हलवून घेऊयात. अजून एक 2 मिनिटं वाफ काढायची. याला हलवत हलवतच वाफ काढायची असते. दर 2 मिनिटाला झाकण काढून ह्याला हलवायचं, म्हणजे ही फक्त छान भाजी तयार होते. पण पुन्हा झाकण ठेवून देऊ. आपण आता पुन्हा एकदा झाकण काढून पाहूया. भाजी छानपैकी तयार झाली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक आणखीन डाळी कढीपत्तेच टाकायची, म्हणजे त्याचा सुगंध चांगला येतो, आणि थोडीशी कोथिंबीर फिरवायची, म्हणजे आपली भाजी तयार होते. आता एकदा ह्याला आपण पुन्हा हलवून घेऊ. आपली छानपैकी मुळा आणि कांद्याची भाजी तयार झाली बघा. ही इतकी छान लागते आणि दर 15 दिवसाला ही खायला हरकत नाही. आपण झाकण ठेवून देऊ. आता मी तुम्हाला ही सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवतो.
आपण बघू शकता आपली मुळ्याची आणि कांद्याची मिक्स भाजी जी आपण केलेली आहे किस करून एकदम छानपैकी तयार झाली आहे. बघू शकता ही खूप छान लागते. ही आपण पोळीबरोबर, भाकरीबरोबर आणि तोंडी लावायला तर खूप छान लागते. माझ्या या रेसिपीप्रमाणे आपणही कांद्याची आणि मुळ्याची भाजी करून पहा, खूप छान लागते आणि त्याची जे जीवनसत्व आहेत ना ते खूप उपयोगी आहे. त्यामुळे 15 दिवसाला किंवा महिन्यातनं तुम्ही एकदा ही भाजी करून नक्की खा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. माझी जर काही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपण जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसाल जरूर सामील व्हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती आहे. धन्यवाद.